सोलापुरच्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातील markadwadi गाव सध्या चर्चेत आहे. याचं कारण म्हणजेच या गावातील नागरिकांनी ईव्हीएमवर संशय घेत बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. माळशिरसमध्ये राम सातपुते यांचा पराभव करत उत्तम जानकर जरी निवडून आले असले तरी त्यांना एवढं कमी लीड कसं असं म्हणत नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. अशातच आता राम सातपुते यांनी सोशल मीडियावर शेअर केलेली ऑडिओ क्लिप चर्चेचा विषय बनली आहे. माळशिरस विधानसभेतील markadwadi गावातील उत्तम जानकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांचा बॅलेट पेपर मतदानाचा हेतू या क्लिपद्वारे स्पष्ट होतोय असं म्हणत राम सातपुतेंनी ही ऑडिओ क्लिप शेअर केली आहे. ऑडिओ क्लिपमध्ये नक्की काय आहे तेही ऐकूयात.
आम्ही आम्हाला उत्तमरावांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यावर मारकडवाडीचं मतदान एवढं कसं वायपट गेलं, वाया का म्हण गेलं.
बर. हां.
मला कवाच markadwadi सोडित नाही, तर मशीनचा दोष आहे बरं का.
हां.
इतकं पळाला इतकं पळाला, पैसे भरण्यापासून मला सगळं माहीत आहे लागा.
हो, तुम्ही होता की आपण पोलीस.
होतो होतोच तर म्हणून ए म्हणून एवढं इलेक्शन झालं मी आलो का तुमच्याकडं, नाहीतर हे बरं का मी इतके काम केलं उत्तमरावचं की गावात कुणीच केलं नाही एवढं मी काम केलं.
हो, गाठ पडली. हां.
निवडणूक झाली बर का, गावात उद्या इलेक्शन घ्यायचं ठरलंय,
हो, झाली की. हां.
फिक्स झालंय, म्हणजे मंगळवारी इलेक्शनच आहे. इलेक्शन आहे म्हणजे काय करायचं आहे माहिती आहे का, खरंच उत्तमरावला विरोधात गेलोय, मतदान का पडलंय, पीठीचा दोष असेल, फक्त पीठ घालवायचा आहे.
हां.
फायदा झाला आणि आता तुमचा तोटा झालाय.
काय आमचा तोटा आहे ना, मग आम्ही कशासाठी अपदायचं?
बरोबर आहे, मा मी सांगतोय म्हणून एवढी बरं आपदा बरे, त्याच्यातनं काय निष्पन्न होणार नाही, फक्त मत येऊन करायचं आहे.
अं, ऐका की, मत कशासाठी करायचं मतदान?
ए आम्ही सांगतोय म्हणून.
दरम्यान आता मारकडवाडीतील नागरिक बॅलेट पेपरवर मतदान करण्यावर ठाम असताना राम सातपुतेंनी शेअर केलेली ऑडिओ क्लिप जानकरांच्या अडचणी वाढवते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.